बालगाव तालुका जत जिल्हा सांगली येथे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या सहकार्याने दोनशे पाण्याच्या टाक्याचे वाटप. बालगाव तालुका जत जिल्हा सांगली येथे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या सहकार्याने दोनशे पाण्याच्या टाक्याचे वाटप करण्यात आले. बालगाव मठाचे मठाधिपती डॉक्टर अमृतानंद महास्वामीजी यांच्या शुभहस्ते टाक्याचे वाटप करण्यात आले. यावेळी जत येथील भाजपचे ज्येष्ठ नेते डॉक्टर रवींद्र आरळी, ॲडव्होकेट प्रभाकर भाऊ जाधव, उमदी जिल्हा परिषद मतदारसंघाचे युवा नेते माननीय संजय तेली, भाजपाचे ज्येष्ठ पदाधिकारी माननीय लक्ष्मण जखगोंड, युवा नेते अनिल पाटील, उमदीचे माजी सरपंच निसाराबाई मुल्ला, माजी पंचायत समितीचे सदस्य सोमण्णा हक्के, माडग्याळचे माननीय लिंबाजी माळी यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये पिण्याच्या पाण्याच्या टाक्याचे वाटप करण्यात आले.
माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या सौजन्याने जत भागातील जत तालुक्यातील पूर भागातील दुष्काळी गावांना दोनशे पिण्याच्या पाण्याचं टाक टाकीचं वाटप आज बालगाव आश्रमाचे मठाधिपती डॉक्टर अमृतानंद स्वामीजी, त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते माननीय डॉक्टर रवींद्र राणे साहेब, त्याचबरोबर संजय तेली, त्या अनिल पाटील या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी होत आहे. याच्या पाठीमागचा मुख्य हेतू आहे की जत तालुक्याचा पूर्व भाग हा दुष्काळी आहे. सध्या पिण्याच्या पाण्याचे जवळजवळ त्र्याण्णव टँकर जत तालुक्यामध्ये आहेत. या पाण्याचा वापर योग्य पद्धतीने होण्यासाठी कुठल्याही प्रकारचा राजकीय त्याच्या पाठीमागचा हेतू न ठेवता जत तालुक्याच्या काही भागा गावातील दुष्काळी भागातील लोकांना पिण्याचं पाणी योग्य मिळावं या हेतूने आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांनी दोनशे टाक्यांचं वाटप आज या ठिकाणी केलेलं आहे. खरं तर गेल्या वर्षभरामध्ये आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी जत तालुक्यासाठी पंचेचाळीस ते पन्नास कोटी रुपयांचा निधी जत तालुक्याला दिलेला आहे आणि त्याचा दुसरा भाग म्हणून जत तालुक्यामध्ये मोठा दुष्काळ आहे, त्र्याण्णव टँकर चालू आहेत. जत तालुक्यातील राजकीय नेते याच्यामध्ये थोडेसे अपयशी ठरल्यामुळं आम्ही गोपीचंद पडळकर साहेबांना विनंती केली की तुम्ही थोडंसं जत तालुक्याकडे लक्ष द्या. आमच्या शब्दाला त्यांनी मान दिला आणि दोनशे टाक्या आठ दिवसाच्या आत त्यांनी जतमध्ये पोच केल्या आणि आज प्रत्येक गावाला त्या टाक्या आपण पोच करतोय. खरं तर आत्ताच अमृतानंद स्वामीजींनी सांगितलं की राजकीय काम करत असताना तो समाज बघितला जात नाही किंवा माझ्याकडे पैसा आहे म्हणून तो समाज आपण राजकारणामध्ये उतरत नाही, तर सेवाभावी त्याची वृत्ती लावावी लागते, लोकांसाठी काम करावं लागतं, त्याच वेळेस त्याला लोकांना स्वीकारत असतात. माननीय गोपीचंद पडळकर साहेबांना आमची खरं तर आज या ठिकाणी तो राजकीय विषय नाही आहे, पण जत तालुक्याचं नेतृत्व करण्यासाठी आम्ही त्यांना विनंती करण्यात आहोत आणि त्यांनी विनंती ते मान्य करतील. तुम्ही सुद्धा ती सगळ्यांनी विनंती मान्य करावं आणि गेल्या लोकसभेला चार तारखेला निकाल आहे. खरं तर जत तालुक्याच्या पूर्व भागासाठी भारतीय जनता पक्षाने जवळजवळ अडीच हजार कोटीचा प्रोजेक्ट समोर आणला. त्यातले एक हजार कोटी दिलेले आहेत, बाकीचे जवळजवळ दीडशे दीडशे म्हणजे पंधराशे कोटी रुपयेचा निधी पुढच्या महिन्यात येणार आहे. आणि असं असताना सुद्धा आज राजकीय वातावरण तेवढ्या प-, ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाला या भागातून मता म्हणजे जे हे मिळायला पाहिजे होतं, पाठिंबा मिळायला पाहिजे होता, तेवढा मिळालेला नाही आहे. ठीक आहे, झालं गेलं, पण येणारी विधानसभा पुढच्या तीन ते चार महिन्यामध्ये आहे. तुम्ही सर्वांनी पर-, परत भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागं मोठ्या मठाधिक्यानं उभा राहावं अशी या भारतीय जनता पक्षाचा एक छोटासा कार्यकर्ता म्हणून आपल्याला विनंती करतो. आज गोपीचंद पडळकर साहेबांचं मी माझ्या वतीनं, जत तालुका भारतीय जनता पक्षाच्या वतीनं मी त्यांचं जाहीर आभार मानतो.
आणि हे परवा आम्ही असंच चर्चा करत बसलेल्या टायमाला आणि हा जत तालुक्यामध्ये हे पूर्व भाग हा दुष्काळ भाग आहे पूर्ण, आणि फिरताना कुठं सुद्धा पाण्याचा सुद्धा पा पाणी कुठंच दिसत नाही. आणि पाण्याच्यामुळं हे परवा टँकर वगैरे चालू होते, हे पाणी स्टॉक करण्यासाठी काही माणसाच्याकडं मोठी व्यवस्था नसल्यामुळं हे आम्ही बोलता बोलता हे बोललो पडळकर साहेबांना, साहेब हे जर त्या टाकी आम्ही वाटप केलो, काही आता गावामध्ये पाण्याचं प्रचंड टंचाई असल्यामुळं आता त्र्याण्णव टँकर दिलेला आहे सरकारनं, परंतु ह्या त्र्याण्णव टँकरची पाणी पुरवठा होत नाही जा जागेला आणि भरून ठेवण्यासाठी प्रचंड प्रॉब्लेम असल्यामुळे पडळकर साहेबांनी हे निर्णय घेऊन आज हा तालुक्यात आज कितीतर आमदार होऊन गेले, आज राजकीय विषय आम्ही बोलू नये, परंतु आज कितीतर आमदार होऊन गेले, हे शेतकऱ्यांचं इतकं प्रचंड इकडं पूर्व भागामध्ये हालत चालू आहे. आणि ते हालत बघून कोणसुद्धा हे फक्त राजकारणाला की पाण्याचा विषय येऊन बोलत येतात. आज हा पडळकर साहेबांना आज देवांनाच त्यांना बुद्धी सुचवली की ह्या तालुक्यामध्ये नेतृत्व करण्यासाठी हे आज आम आमदारसुद्धा क कमतरता पडलेला आहे. ह्याच्यासाठी पडळकर साहेब हे तालुक्यामध्ये पूर्ण टाक्याची दोनशे टाके वाटप करायला लागलेत. आणि आता काही माणसं राजकारण करायला लागलेत, त्यांची राजकारणाचा विषय काही सुद्धा नसताना हे एक सामाजिक कार्य म्हणून यांनी दोनशे टाके द्यायला लागल्यात. अजूनसुद्धा उद्या एक दोन तारखेला त्यांची दौरा आहेत, कोणाची कमतरता आहे आणि कुठल्या गावामध्ये पाण्याचा विषय आहे, कोणा कोणाचे रस्त्याचा विषय आहे. आज तालुक्यामध्ये तालुक्यामध्ये सध्याच्याला एक एक गावाला बससुद्धा जाऊन पोचत नाही, काही गावाला रस्ते नाहीत. हे आपल्या तालुक्याच्या दुर्लभ असल्यामुळं पडळकर साहेब उद्या एक दोन तारखेला जत तालुक्याचा दौरा ठेव ठरवलेला आहे आणि त्या दौऱ्यामध्ये आम्ही सगळेजण पण आहोत. आणि अजून जो काय ग्रामपंचायतला जो काही निधी आहे कुठं काय तर कम जास्त असेल तर हे सगळे पडळकर साहेब ते जाणून घेण्यासाठी जत तालुक्याचा दौरा ठेवलेला आहे. आणि मी एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.